काय नाव आहे रे? मित्रांनो बघा, इथे समोरच बघा तुम्हाला नंदी दिसत असेल, राजा बैल आहे आणि हा आहे मित्रांनो रुद्रा बैल. कुठला नंदी आहेत आपलं? वाकडीवरून. बघा मित्रांनो, नंदी आपल्या बाजूच्या गावामधून आलेत बघा, वाकडी गावामधून. रुद्रा आणि राजा आहे. झाली का आपले शर्यत? जमलाय? जमायला घेतले का? बघा मित्रांनो, शर्यत जमायला घेतले. दादा नमस्कार, चॅनलवर स्वागत आहे. दादा परिचय सांग दादा, पहिले परिचय सांग, कुठून आले तुम्ही?
आम्ही वाकडी.
वाकडीवरून. काय नंदीचं नाव आहे आपलं?
रुद्रा.
रुद्रा. काय सांगाल तुमच्या नंदीबद्दल? कुठल्या आयटम पालतान?
पब्लिक साईडून पाहिलं तर तो आतून पाहिला तर दोन्ही खांदे.
किती शर्ती झाल्या सीझनला, किती गुलाल?
लय लय झाले आहेत, पण मस्त आले ना अजून.
दादा तुला मी आज पाहतो युनिफॉर्म मध्ये आहेस कॉलेजच्या.
परीक्षा चालू आहे, पण आम्हाला खापं खायचे आहेत म्हणून आले आहोत.
काय काय वाटतं तुला आज अड्ड्यामध्ये नियोजन कसं ठरलंय म्हणजे?
तिघांचा पण पेपर होणार. नियोजन काय ना, बैला चालत आणले आम्ही वाकडी बसून. टेम्पोच नाही भेटली, काय करायचं आता?
शर्यत जमली का नाही? का नाही?
नाही बघतो सध्या. कोणच जमवायला नाही बघत आमच्याशी.
तुला कसा शर्तींचा नाद आहे एवढा, म्हणजे शालेचा म्हणजे हे सोडून, कॉलेज सोडून इकडे शर्तीना येतोय,
शर्तींचा नाद लय लवकर पोहोचतो.
काय सांगशील तू तुझ्याबद्दल?
तो आमचा नियोजक करतो, बॅनर बिनर सोडायचं काम करतो तो.
तुझ्या मित्रांनो बघा, ही सर्व मित्रमंडळी आहेत ना मित्रांनो, वाकडीवरून आलेले आहेत आपल्या मित्रांनो गावापासून जवळपास 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरावरून मित्रांनो नंदी घेऊन आले आहेत. आणि मित्रांनो त्या मित्राचं तर कॉलेज होतं, कॉलेज सोडून मित्रांनो बघा शर्तीसाठी आलेला. बघा याला बोलतात मित्रांनो शर्तीचा शौक आणि प्रेम मित्रांनो नंदींवरती. मित्रांनो बोर्डाचा पेपर चालू आहे सुद्धा शर्ती पाहण्यासाठी आणि बैलांना घेऊन आलेला आपल्या महादेवाचे.